ये सिर्फ मिलेगा पनवेल कोलीवाड़ा में, सिर्फ साई तीर्थ प्रतिष्ठान.
बस और किधर नहीं मिलेगा. झणझणीत कोल्हापुरी मिसल.
इथं वजन कमी ना चालून चालून इथं वजन वाढतो. ब्रास बँड चाललंय आता, पहिला पहिला गाणं सादर करणार आहेत.
एवढी मजा कोणाच्या पालखीत पण नसेल एवढी मजा या पालखीत आहे.
सायरा मित्रांनो, सकाळ झालेले, वाजलेले सव्वा चार आणि सगळे झोपलेले आहेत, त्यांना उठवायचं आता. आरती चालू होते आता थोड्या वेळातच.
बोलो राम बोलो राम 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 तेरे मन में राम तन में राम रोम रोम में राम.
तर मित्रांनो, आपण प्रवास चालू केला आहे साडेचार वाजताच चालायला, तर साडेपाच वाजलेले आहेत, एक तास झाला चालू आपल्याला. आणि बेकार थंडी आहे मित्रांनो, खरं बेकार थंडी आहे. तर चालतोय पालखी मागे, बाकी लोक चालतात पुढं. तर थोड्या वेळातच ब्रेक होईल आपला चायचा. आणि आजची रनिंग जरा जास्त मोठी आहे, सकाळची रनिंग काहीतरी चोवीस पंचवीस किलोमीटर आहे. तर सर्वांनी कंटिन्यू राहा आमच्या ब्लॉगमध्ये. आजचा आपला सेकंड लास्ट दिवस आणि उद्याचा शेवटचा दिवस. तर मित्रांनो भेटू एक चाचा ना चाचा पॉईंटवरती. चायचा ब्रेक झालेला आहे मित्रांनो, सगळे चहा प्यायला बसलेले तिथं. साईराम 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 कृष्णा शेठ, साईराम कृष्णा शेठ, काय बोलता? किरिस का गाना सुनेगा? किरिस का गाना, किरिस का गाना सुनेगा?
हो गया.
<laughs> साईराम. आरशी झालेले पुढे झेंडा घेऊन. साईराम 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 साईराम. पहिला झेंडा गणेश, हर्षद, साईराम, भावी आमदार, साईराम. धुक्यामध्ये काय दिसत पण नाही, एवढं धुकं आहे. ए साईराम साईराम. इथे चाय आहे, दोन किटली, तीन किटली.
ब्लॅक ने कुठली आहे ती? ए ब्लॅक आहे ती, गोड आहे.
मामा साईराम, मामा साईराम, ओम साईराम. या बटर सिलेस खायला या. साईराम साईराम साईराम.
साईराम. मामाचा पंटर, मामा खेचत घेऊन येतो, खेचत. पाय सुजलाय याचा, पाय पूर्ण सुजलेला आहे, पण मामा खेचत घेऊन येतो.
ओम साईराम.
मामा थकत नाही बाबा. मामा मामा वय किती आहे?
माझे बॉय आहे फिफ्टी सेवन.
फिफ्टी सेवन. तरी मामा पदयात्रा चालतात आणि एकदम आमच्यापेक्षा फास्ट चालतात का? विषय एवढाच आहे. ओमकारला घेऊन चालतात सोबत. साईराम.
राम.
समीर पाटील, फोटोग्राफर समीर पाटील, मॅन फ्रॉम रिटघर.
या चहा प्यायला. राम चहा प्यायला.
साईराम.
साईराम. साईराम
गोपाल शेठ, साईराम.
साईराम.
बघा मामा ओढत घेऊन चालला ओमकारला. हे बघा सुसाट, मागाशी बोलल्याप्रमाणे चालला सुसाट. साई माई सकाळ मित्रांनो. समोरचा व्ह्यू बघताय तुम्ही, हे बघा खतरनाक व्ह्यू झालाय. सकाळीचे वाजलेले आहेत सात वाजलेले सकाळीचे, आणि असा खतरनाक असा व्ह्यू बघताय तुम्ही समोर.
सात पण नाही वाजले, सहा सहा चाळीस या.
किती? सहा चाळीस, सहा चाळीस झालेले आहेत आणि व्ह्यू बघता तुम्ही. आणि सर्व पद्धती चालतायत. आपल्यासोबत बोईसरची पालखी पण आहे, एक कांदिवलीची पालखी आहे, अजून कुठली तरी पालखी आहे. अजून कुठले आहे?
पालघरची पालखी आहे,
पालघरची आहे, बोईसरची आहे आणि कांदिवलीची आहे.
कांदिवलीची पालखी आहे.
तर चाललोय आपण पुढे पुढे हल्लो हल्लो. आता पुढचा नाश्ता स्टॉप आपला पुढं आहे, साडेसात साडेसात सात काहीतरी असा नाश्ता आपला.
नाश्ता वडापाव.
काय बोलतो पण नाही, एवढी थंडी आहे. तर मित्रांनो साडेसात वाजलेले आहेत आणि आपला नाश्त्याचा ब्रेक झालेला आहे. हे बघा गाड्या थांबल्या थोडी नाश्त्याला आणि कडक सूर्य आला बाहेर. हे बघा आत्ता जस्ट रिसेंटली. आणि आता बघू नाश्ता काय आहे ते आजचा. आणि पहिले हर्षदला विचारू, हर्षद कधी आलाय, कारण की जाम ठापड होतो तो. किती किती किती? हा तुझे कशी माग मी दहा मिनिटं अगोदर आलो होते. हा ब्रास बँड चाललंय आता, पहिला पहिला गाणं सादर करणार आहेत. बँडची निशाणी घेऊन चालले. सगळे सायराम फक्त आलेले तिथं. आणि कडक असा सूर्य आलाय बघा, सूर्य बघा कसा आलाय बाहेर. सगळे बसतात इथं आणि इथं डिशा घेतल्या बसला. दीपक काका दिसतंय. दीपक काका काय आहेत नाश्त्याला?
आज नाश्त्याला मिसल आहे, झणझणीत
मिसल, झणझण मिसल. हे बघा तू नाचतो बघा असा भाऊ मधला.
पनवेलकरची.
आता पालखी पण येते, पालखी मागत आहे.
<laughs>
वाडा का लेट होतो ना वाडा ठेवला तर वाडा वाडा ठेवणार होतो, पण विषय काय तर पुढे दोन कोणती काम आहेत ना.
वर्तना मित्रांनो, बाबा आलेले आहेत. बोला ओम साईराम. तुम्ही पुढे कसे आले?
जो जास्त मोठ्याने बोलाल त्याला पहिला मान. बोला साईनाथ महाराज के.
जय. तुम्हाला मामा कोण बोलले? तुम्ही जवान आहे तिथून. ए आले मामा कोण बोलील काय? जवान आहे तो.
साईनाथ महाराज बोलताना पाया पायाचा बोट वरती करायचा.
तर मित्रांनो, नाश्ता करायला आलो पण लाईनीमध्ये आहोत. आता लाईन लागलेले मस्तपैकी आणि सगळे जेव्हा खायला बसलेले तिथं. म्हणजे इथं खायला नाही पण जेवायला पण येतं. नाश्ता नाही, जेवणच आहे, जेवणच आहे हो. नाश्ता नाही करू शकत त्याला. नाश्ता कशाला बोलतात? एक लाईट, दोन पाव, एक पाव, इथं एक भाकरी, चार पाव, सहा पाव, दहा पाव असं आहे. हे बघा मिसळ बघा कशी तडतडी तडतडी तडतडी. हे बघा रस्सा, हे रस्सा वाढा रस्सा, तू पण वरड रस्सा रस्सा. सगळे जण नाश्ता करायला बसले तिथं. तुमचं पंटर कुठे आहे? पंटर तुमचा गेला वाटतं सोडून, धोका देऊन गेलं पंटरचा. साईराम मामा, साईराम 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 साईराम. ना अजून नाही, अजून नाही. हा उपास आहे तर संकष्ट आहे, उपास आहे. नाही काय नाही काय हो, काय नाही काय हो. खंडोबा उपास आहे आज. रविवार थोडी नाही पण आज रविवार हो रे. साईराम. नाश्ता करायला बसले सगळेजण. तुम्हाला नाश्ता नाश्ता याच्या अंगाची कोलबी झाली इथं. हा कोलबी झाली रे सगळे झाली. आज येऊन कोलबी झाली. साईराम साईराम साईराम. हे बघ लाईनीत लागली सगळेजण. साईराम साईराम. बस झाला फोन किती बघतस. साईराम. हे बघा इथं नाश्ता करायला बसले सगळेजण. साईराम. ओ मामा, तुमचे पंटर तिकडे आहेत. बाबाजी. हा बरोबर आहे. साईराम साईराम मामा, साईराम साईराम. ए कोलबी कोलबी, साप कुठे? साप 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 कुठे? साप. साईराम.
आज नाश्ते में है मिसल पाव.
मिसळ पाव आहे एकदम झणझणीत, कोल्हापुरी मिसल, कोळीवाडा मिसल.
जन <laughs> नाश्ता करायला बसले यो आमचा भाई शिवा भाई. चल चल जल्दी जल्दी नाश्ता कर भाई, जाने का अपन को आगे. यो महादेव दादा बसलेले नाश्ता करला. साईराम साईराम साईराम. तुम्हाला नाश्ता? साईराम साईराम साईराम. तुम्ही हा रोड जो बघताय ना, हा फक्त पालखींसाठी रोड आहे. म्हणजे या रोडचं नावच दिलं तिथं स्टार्टिंगला तुम्ही बघितलं असेल, पालखी रोड. तिथे पालख्यात जातात, तिथे गाडी गाड्या वगैरे नाही चालत. आणि मेन रोड तो हायवेचा आहे. नाश्ता करून आपण मगाशीच निघालेलो आहे. आणि आता इथून काहीतरी सहा ते पाच ते सहा किलोमीटर अजून बाकी आहे आपला मुक्काम दुपारचा. वावीला जायचं आपल्याला. तर जाऊ, पालखी मागे येतात आता, काही पोरं गेलेली पुढं, तर काही पोरं मागे आहेत. मित्रांनो साडेसात आठ वाजता पण नाश्ता केलेला आहे, तो अंगाशी आला आता. ही रनिंग आहे किती काय संपत क- कपतच नाही, रस्ता कपतच नाही. बघा इथं सबसबीत ऊन लागला इथं, येतं येईना अजून. जाम मोठी रनिंग आजची. अजून मला वाटते साडेतीन किलोमीटर आहे अजून. भरपूर पब्लिक मागं पण आहे, पुढं पण आहे. तर चालतोय अजून, अजून कुठं थांबलोच नाही, स्टॉप घेतलाच नाही. आणि आपण घेत पण नाही स्टॉप, डायरेक्ट नॉन स्टॉप. आता वस्तीला अजून तीन किलोमीटर बाकी आहे आणि ऊन लागलं तर वाजले साडे दहा. आता पोहोचला किती वाजता माहिती नाही. मित्रांनो मुक्कामावरती पोहोचलेलो आहोत आणि दरवर्षीप्रमाणे साईबाबाची मोठी मूर्ती बघता तुम्ही. आणि आता मुक्काम आपलं समोरच आहे पुढं राईट मारून. आणि इथं इथं पण आज तीन चार पालखी आहेत. ॲडजस्टमेंट करायला लागेल, काही दुपारच काढते जेवणाचे, फक्त जेवायचं आपल्याला आणि जेवून लगेच निघायचं आहे बा बहादूरपूर साठी रात्रीचा मुक्काम. तर आता चालू आतमध्ये. साईराम,
जय साईराम.
ओम साईराम, ओम साई. दोन वाजायला आलेत आणि आता आरतीची वेळ झालेली आपली. तर आरती सगळा सेटअप लावलेला, आपण सामान वगैरे लावलेलं आहे. वर्तमान रेडी आहे एकदम टकाटकपणे. हा हा रडू नको बाला. साई माझा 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 त्याचे दिग्दर्शक वर्तक सर, बाकी सगळे रेडी आहेत.
मित्रांनो जेवायला आलेलो आहे आणि मस्तपैकी खिचडी भात, पापड आणि कढी, पापड लोणचा. कोण नाही कोण आणि स्वीटला जिलेबी आहे. किरण मामाचा जेवायला. हे बघ कांगाची कोलबी याची टाकली. जेवण खाऊन निघालेलो आपण आपल्या पुढच्या मुक्कामाला, जो मुक्काम आहे बहादूरपूर ना, बहादूरपूर आपला पुढचा मुक्काम आहे रात्रीचा. तर सुरुवात केली तर वाजले सव्वा तीन. सुरुवात केलेली आहे, चाललो तर गावागावातून कच्च्या रस्त्यातून. हायवे संपलेले आहेत आता, आता फक्त आतमातमधला प्रवास चालू. टोटली पब्लिक चालते इथं, आपले फुल पब्लिक आहे या रोडला. आता हायवे रोड संपलेले आहेत, आता लागले गावागावातून जायचं आपल्याला सर्व फिरत फिरत. आणि मध्ये ब्रेक होणार आपले, दोन ब्रेक होणार आहेत. एक थंडाचा ब्रेक आहे, एक चायचा ब्रेक आहे. लिंबू सरबत आहे. एक तासाने लिंबू सरबत आहे, लगेच दुसरा एक दुसऱ्या एक तासाने परत चहा आहे, मग डायरेक्ट वस्ती. बघा मरणाचं ऊन लागतंय आणि सगळे साहेब फक्त सावली गेल्या पाहिजे झाडाखाली. साईराम. काय मग कसं वाटतंय आजचा दिवस आजचा? आता फक्त दोन एकच चाल चालायची रात्रीची, उद्याची सकाळची. नक्की
आज लास्टचा दिवस आहे, फुल एन्जॉय करायची आणि उद्या आज झोपायचं नाही.
बरोबर आहे.
सोडून जायचं.
<laughs> बघू ना, बघ काय बोलला ना, झोपत नाही बोलला ना, बघा काय बोललाय.
आज मामाला काही झोपून द्यायचं नाही.
मामाला आज नाचवायचं.
मामाला आज कडेवर घेऊनच नाचवायचं.
मामाला आज नागिन डान्स नाचवायचा, नागिन डान्स. ओम साईराम.
साईराम साईराम साईराम.
साईराम ओम साईराम.
मित्रांनो साडेचार वाजलेले आहेत आणि आपला ब्रेक झालाय निंबू पाणीचा. मस्त कडकडीत उन्हात निंबू पाणी. आहा हे बघा चाललेलं आहे निंबू पाणी रेडी. मस्त पैकी निंबू सरबत, थंडगार, सगळे आनंद घेतात निंबू सरबतचा. साईराम साईराम साईराम. आपले सर्व सेवक आहेत. साईराम. पण आपण पोहोचलो नागेश्वर मंदिरला, अजून सिन्नरमध्ये जाऊ. गावाचं नाव सायाले आणि ब्रेक झालेला आहे बेलीचा. समोर बघता बेल, हीच पदयात्रा आहे. इथं वजन कमी नाही होत, वजन जास्त होतं. का नक्की ना होतं ना.
सोपी सोपी गोष्ट आहे, सांगायची सांगायची गोष्टच नाही, म्हणजे एकदम सोपं आणि सरळ वाक्य आहे. इथं वजन कमी न होत चालून चालून, इथं वजन वाढतो, कारण की सगळं टाइम टू टाइम. म्हणजे घरात पण ते भेटत नाही ना, ते इथं भेटतो आम्हाला. आता सकाळी चारला उठल्यावरती पहिले आंघोळ करून झाल्यावरती मग मला की कोरीच्या एक एक मिनिट एक कोरीच्या सकाळी उठल्या उठल्या मग लगेच साडेपाच नऊ वाजता लगेच चहा येतो, सात नऊ वाजले की लगेच नाश्ता येतो, मग लगेच दहा वाजले की लगेच मस्त मुक्कामावरती आराम करून मग परत बारा वाजता जेवण, परत दुपारी थंडा, आणि परत संध्याकाळचे साडेपाच साडेचार पाच सहा वाजले की भेल. मग आता थोड्या मग लगेच चहा पण येईल. आता ही भेल गेली तर थोड्या पुढे गेलं की लगेच पुढं चहा पण येईल. ये सिर्फ मिलेगा पनवेल कोलीवाड़ा में, सिर्फ साई तीर्थ प्रतिष्ठान.
बस और किधर नहीं मिलेगा. मंडल पनवेल कोलीवाड़ा.
हाँ, सब इधर मिलेगा ये.
ये मंडल में जो आएगा ना साई भक्त, उसका बॉडी कम नहीं होगी और वो ज्यादा बढ़ेगा.
<laughs> खरी गोष्ट आहे मित्रांनो.
ओके.
बिबट्याची भीती दाखवून बिबट्या काय भेटले नाही, इथं बिबट्या भेटले दोन, ते पण आमचे आता चुंबले. काय बोलायचं, बिबटे बेकार आहे हे बघ ना. आहे आहे सगळी पब्लिक पब्लिक बसली भेल खायला इथं. भेल खाऊन संपली पण यांची. आणि इथं बसलेले आहेत साईराम साईराम साईराम. मनोज काका, मनोज काका आज आलेले आहेत खास मुलाला भेटण्यासाठी. इथं बसले साईराम साईराम. इथं बसले बाबाजी बाबाजी. तुमचे कुठे भाविक? भाविक कुठे तुमचे? कॉल आलाय कोणचा? कोणचा पार्टीचा कॉल आलाय?
राम माऊली साईराम.
कुठून साईराम? कुठून आपण?
आम्ही आलो रिटगर.
रेडकर जयवंत गोपी, बरोबर आहे.
जयवंत भोपे.
तर मित्रांनो रात्रीच्या मुक्कामावर पोचलेलो आपण. आणि ही जी शेड आहे ना ती वावल्यावाल्यांची शेड आहे. तर यंदा बहुतेक मला वाटतं एकच पालखी आपली, कारण की गेले वेळी पालख्या दोन ते तीन पालख्या होत्या गेले वेळी. तर सगळे सब साईराम भक्त आलेले आहेत. गोपाल शेठ, प्रथमेश आलेला आहे. सगळ्या बॅगा बॅगा काढलेले तिथं. आणि बाकी बरं झोपलेले पण काही येऊन लवकर. पावणे आठ झालेले आहेत. आता आरतीची वेळ झालेली आहे, तर सातवाला आरतीला. आणि आम्ही बेडरूम घेतला. हे बघा, हे बेडरूम घेतला आम्ही. सगळे साईबागचे झोपलेले आहेत. चला चला आरतीला चला. आणि बाकी सगळे बाहेर आहेत. हा हा काय वातावरण आहे, थंड थंड कुलकुल.
चांगल्या पद्धतीने केलेली आहे, त्यांचे स्वागत आपण करीत आहोत.
रस्ता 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 रस्ता.
शिर्डीला जायला रिक्षा बोलायला.
मित्रांनो, भजन झालेलं आहे आणि आजचा शेवटचा दिवस भजनाचा होता. मस्त एन्जॉय केलेली, जास्त काय शूट नाही करता आला. आणि आता जेवायला आलो आपण. ओम साईराम. जेवायला आलो तर मरणाची थंडी आहे. आओ.
एक राईस, नंतर दाल, दाल नंतर आहे प- पनीर भाजी, नाही पनीर टिक्का, हे आपलं पनीर टिक्का नाही.
हम्म पनीर टिक्का,
जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल। समझ रहे हो?
व्हेज कोल्हापुरी,
व्हेज कोल्हापुरी भाजी,
व्हेज कोल्हापुरी होती भाजी, त्याच्याबरोबर पुरी होती आणि रबरी, खीर नाही रबरी, रबरीवर फुकणे आहेत.
हा खीर, रबडी, रबडी.
त्याच्याबरोबर
आजचा मेनू.
आमचा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष इथे बसलेले आहे.
हे उपाध्यक्ष आहे बघ.
पैसे पण दिले नाही.
आपला आता शेवटचं जेवण आहे. दाल भात, व्हेज कोल्हापुरी, पनीर पण आहेत, पुऱ्या आणि बासुंदी. फक्त चांगले निपटलेले आहे सगळे. साहेब भक्त जेवायला बसलेले आता. अरे भात कशी वाटली सेवा जेवणाची? आचार्य आमचे जांभारे आहेत ना, जांभारे.
तुम्हाला एक सांगतो, पालखीचा आज आठवा दिवस आहे. जाम मजा केली, जाम मजा आली. एवढी मजा कोणाच्या पालखीत पण नसेल एवढी मजा या पालखीत आहे.